कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
सन दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या आर्थिक वर्षामध्ये रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला अडुसष्ट कोटी त्रेपन्न लाखांचा विक्रमी नफा झाला असल्याची माहिती चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी दिली आहे.
उद्दिष्ट ठेवून काय पुढील आर्थिक वर्षात?
पुढील आर्थिक वर्षामध्ये आपण सांगितलं मगाशी की पाच हजार कोटीचा आणि शंभर कोटीचा नफाचं उद्दिष्ट आपण पुढच्या वर्षी ठेवणार आहोत.
सर, हा शंभर कोटीचा नफ्याचं हे उद्दिष्ट ठेवताना तुमच्या काही योजना किंवा नवीन उपक्रम आहेत का काय?
नवीन उपक्रम असं काही नाही, कर्ज व्यवहार वाढवणं, ठेवी वाढवणं हाच पर्याय असतो नफा वाढवण्याचा, आणि त्या प्रमाणात वसुली वाढायला पाहिजे.
कर्जाचा जो आकडा गेल्या वर्षाच्या तुलनेने वाढला आहे ना, त्याच्यामध्ये हाऊसिंग किंवा गृह विकल कशामध्ये जास्त कल दिसतो?
हा,
क- कर्जाचं जे प्रमाण वाढलंय ना, त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टीकडे जास्त कल गेलाय? म्हणजे तुम्ही बा हाऊसिंग देताय किंवा विकलमध्ये किंवा इतर काही उद्योजकांना दिलंय नव्या सवलती म्हणून त्याचा
आम्हाला प्रामुख्याने आम्ही <clears throat> सगळ्या प्रकारची कर्ज आम्ही दिलेली आहेत. प्रत्येक कर्ज कर्जा व्यवहार हा वाढलेला आहे. त्यावेळी सोने तारण कर्ज सुद्धा आपला यावेळी वाढीव झालेला आहे. पंचावन्न कोटीचा कर्जव्यवहार यावर्षी आमचा वाढला आहे. अशा प्रत्येक गोष्टीमध्ये आपण वाढत आहोत. कारखान्याकडे सुद्धा आपण कर्जव्यवहार केला, तो सुद्धा कर्जव्यवहार वाढलेला आहे. स्थावर वाढतोय, ग्राहक उपयोग वाढतोय, सगळ्या प्रकारचे वाढतात, शेती कर्ज वाढतंय,
उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने
उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा आपण देतोय, तेही वाढतायत. आणि ह्या सगळ्या वाढीमुळेच आपण तीनशे कोटीचा पल्ला आपण म्हणजे तीनशे कोटी वाढ झाली आपली. आणि हे सेक्टर जे आहेत या सेक्टरमध्ये वाढ. आता एक कसं होतं की आपण नवीन नवीन काही गोष्टी करायला पाहिजे, नाही असं नाही, पण आता नवीन काय करायचं हा मोठा प्रश्न असतोच बँकांच्या पुढं, कारण कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे की अर्बन बँक आहेत, नागरी पतसंस्था आहेत, त्याशिवाय राष्ट्रीयकृत बँका ज्या आहेत त्या वाटेल तशा कशाही योजना काढतात, कशीही दर दर जे पत्रक असतं त्यांचं इंटरेस्ट रेट असतात, अशा प्रकारे त्यांना कुठलेही बंधनं नसताना आपल्याकडं आपल्यावर मात्र बंधनं तशी खूप पडतात.
राष्ट्रीय
पण नेमकं त्यांचा राज काय आहे की आता काही काही पतसंस्था, चिपळूण नागरी पतसंस्था दहा अकरा टक्के व्याज देते ठेवींवर, म्हणजे हे शक्य नाही ना.
दहा टक्के डिफॉल्ट, अकरा टक्के व्याज.
म्हणजे नियम एकंदर बघितलं तर
नाही, नियम बघितलं ठीक आहे, पण काही कसं असतं की त्या त्या
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी सन तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षात बँकेला झालेला नफा आणि एकूणच बँकेच्या कामकाजाविषयीची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. त्यामध्ये त्यांनी सविस्तर माहिती दिली आणि बँक प्रगतीपथावर असल्याबद्दल समाधान व्यक्त केले.
संचालक मंडळाने त्या त्या तात्पुरत्या काही उपाययोजना त्यांचा हे वाढावा म्हणून करतात, त्यामुळे ते करत असते. त्यांना परवडतंय कसं आहे ते गणित त्यांनी मांडलं असेल, त्यामुळे त्यांनी केलं असेल.
Sir
नाही, पण आपल्यासमोर पण एवढी आर्थिक सगळी मांडणी असते, एवढं
नाही, कसं होतं की आम्हाला नाबार्डचं आणि आरबीआयच्या धोरणाच्या पलीकडे काही जाता येत नाही आणि त्यामुळं आपण ते फार काय असं मोठं वाढवू शकत नाही.
ती बंधनं त्यांच्यावर नसतात काय?
sir online
ती त्यांच्यावर नसतं पण
त्यांच्यावर नाबार्डची आरबीआयची बंधनं नाहीत.
sir ऑनलाईन फायनान्स आता सहज आणि लगेच उपलब्ध होतं, त्याचा फाय म्हणजे त्याचा परिणाम बँकांवर होतो का?
नाही होतो, पण आत्ता आम्ही आत्ता जस्ट एक महिनापूर्वी सुरुवात केली, त्यामुळे तेवढा आपल्यावर परिणाम त्यात झाला जास्त नाही
कारण ऑनलाईन फायनान्समुळे काही वेळा व्याजदर जास्त असतो आणि फसवलं जाण्याची शक्यताही जास्त असते.
असते ना, म्हणून आपण ते काय जास्त करत नाही ऑनलाईन फायनान्स.
सिझनेबल कर्ज
पण वाढत्या स्पर्धेत टिकवण्यासाठी तुमच्याकडे असं आधुनिक तंत्रज्ञानाचं किंवा असे उप
आधुनिक तंत्रज्ञान हे वाढत्या व्यवहाराला नाही आहे, कर्ज वाढत नाही त्यानं. आपण वाढत्या व्यवहार आपल्याकडे यावं म्हणून सेवा देतो आणि त्या सेवेच्या प्रती ते आपल्याकडं कर्ज व्यवहार किंवा काय आपले जर चांगलं हे झाले तर ते येतात. त्या दृष्टीने आपण प्रगती करतो. इतरांच्या मागं राहू नये ही काळजी आम्ही घेतलेली आहे. नॅशनलाइज बँकांच्या बरोबरीनं आपण जातोय. नॅशनलाइज बँकांचं कसं असतंय की त्यांचा एन पी ए जर असेल तर तो एन पी ए शासन भरून देतं. म्हणजे हजार कोटी असो, दोन हजार कोटी असो, तो सगळा एन पी ए शासन देतो आणि तो या वर्षी नील होतो, म्हणजे शून्य होतो. आपल्याकडे तसं नाही, आपल्याकडे कोण देतच नाही, आपल्यालाच वसूल करायला लागतो.
केवढा अन्याय ना दोन बाजूने विचार केला तर.
आता अन्याय कसा आहे की अन्याय नाही म्हणता येणार, कारण त्या शासनाच्याच बँका आहेत.
शासन हमी घेतो.
हां, त्यांचा फायदा शासनाचा त्यांना जातो, गव्हर्नमेंटला.
सर, शिखर शिखर बँकेचा काय फायदा तोटा झाला का? मध्यंतरी चौकशी झाली
कसली चौकशी?
शिखर बँकेच्या अध्यक्षांची किंवा व्यवहाराची, अजित पवार तिथे अध्यक्ष होते, म्हणजे त्याचा परिणाम पण झाला काय?
आम्हाला काय फायदा? आमच्यावर काय नाही, आमचा संबंधच आता त्या राज्य बँकेशी नाही. त्यांच्याकडून काय आपण कर्ज घेत नाही, काय नाही.
तुमच्या ठेवी आहेत ना,
ठेवी असतील ना?
हा, ठेवी असतात, ठेवी असते की ठेवी आपला रिझर्व्ह फंड वगैरे असतो.
त्याचं व्याज मिळतं, ते कंपल्शन आहे ना.
हे बंद झाले का रे?
काही बंद पडलं पाहिजे.
हा,
ठेवी तुमच्या कुठल्या प्रकारच्या असतात?
नाही, ते राज्य बँकेत असतात ना ठेवी.
ठेवी सगळ्या राज्य बँकेत असतात असं नाही.
हं. नाही, पण काही नियमानुसार असेल तेवढं
नाही, ते आमच्या ठेवी अशा असं आपण कुठे ठेवत नाही जास्त.
तुम्ही स्वतःहून स्वखुशीने ठेवता त्याच्यात,
हा,
आता साधारण आपले किती आहेत?
कंपल्शन नाही.
अगं त्यांना विचारू दे की सारखी तूच काय विचारतेस?
कम तेच किती काय प्रमाण काय आहे?
कंपल्शन नाही का?
हा, कंपल्शन रिझर्व्ह फंडच आहे.
कंपल्शन असं नाही आहे. हां,
रिझर्व्ह फंड आपण तिथंच ठेवायचं.
आपले किती आहेत तरी पैसे असे ठेवी ठेवलेले
आता हे वाचल्यावर समजेल
राज्य बँकेत?
कारखान
राज्य बँकेवर का घसरली एवढी?
कारखानदारांना किती दिले त्यावेळेला काय प्रोत्साहन
कारखानदाराला आपण नऊशे कोटीपर्यंत दिलेले आहे.
सगळी शंभर टक्के वसूल झाली.
हो, हंड्रेड पर्सेंट.
चांगलं हक्काचं.
कोरोना काळात किंवा
पण शासन हमी देऊनच देतं ना ते?
आम्ही काही आम्ही असते, काही
राज्य बँक
हां
कन्सोरियम असतं सहभागात, पाच सहा बँका एकत्र येऊन ते देतात.
हां, बरं बरं. हां मग.
कोरोना काळात किंवा त्याच्यानंतर.
डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा पदभार स्वीकारल्यापासून बँक सतत प्रगतीपथावर जात आहे आणि दरवर्षी नफ्यामध्ये वाढ होत आहे आणि एकूणच बँकेचा लेखाजोखा अतिशय उत्तम प्रकारे असल्याचं डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
मध्यवर्ती सहकारी बँकेच्या एकतीस मार्चच्या आर्थिक प्रगतीबाबत आपण पत्रकारांना आज निमंत्रित केलेलं आहे. मी सर्व पत्रकारांचे स्वागत करतो. त्याचप्रमाणे आज आपले सर्व संचालक मंडळ, अधिकारी वर्ग सगळ्या उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो. यावर्षी मला सांगायला अत्यंत आनंद होतो की रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आपण अडुसष्ट कोटी त्र्याहत्तर लाख रुपये नफा कमवलेला आहे. गेल्या वर्षी हाच नफा आपला सत्तेचाळीस लाख रुप सत्तेचाळीस कोटी रुपये होता. म्हणजे यावर्षी हा नफा एकवीस कोटी वीस लाखानं वाढीव आहे. त्याचप्रमाणे महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो व्यवसाय आहे हा व्यवसाय पाच हजार कोटीकडे वाटचाल करत आहे. यावर्षी आपला व्यवसाय हा जवळजवळ चार हजार पाचशे त्रेपन्न कोटी इतका झालेला आहे. म्हणजे आपण पुढील वर्षी पाच हजार कोटीच्या दरम्यान आपला व्यवसाय वाढवू अशी आम्हाला उमेद आहे.
या वर्षीच्या आर्थिक पत्रकामध्ये सांगण्यासारख्या बाबी अशा आहेत की यावर्षी ठेवी आपल्या पंचवीसशे ब्याण्णव कोटी इतक्या ठेवी झालेल्या आहेत. कर्जव्यवहार एकोणीसशे एकसष्ट कोटी इतका कर्जव्यवहार झालेला आहे. एकूण व्यवसाय तुम्हाला मी सांगितलेलाच आहे. म्हणजे गतवर्षीच्या ठेवीमध्ये एकशे ब्याऐंशी कोटीच्या ठेवी ह्या वाढलेल्या आहेत आणि दोनशे अठ्ठ्याण्णव कोटीचा कर्जव्यवहार वाढलेला आहे. म्हणजे जवळजवळ तीनशे कोटीचा कर्जव्यवहार या वर्षी आपला गेल्या वर्षापेक्षा वाढलेला आहे. या वर्षी आपला एन पी ए, नक्त एन पी ए शून्य आहे आणि आपला ग्रॉस एन पी ए दोन पूर्णांक एकोणचाळीस एवढा आहे. आपण बँकेमध्ये या वर्षामध्ये बँकेकडून ग्राहकांना सोयीसुविधा उपलब्ध व्हावी म्हणून U P I, mobile banking, Q R code, I M P S यासारख्या सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. मोबाईल बँकिंग सुरू करणाऱ्या ज्या मोजक्याच महाराष्ट्रामध्ये ज्या बँका आहेत, जिल्हा बँका, त्यामध्ये आपण एक आहोत. यापूर्वी सुद्धा बँकांनी बँकेमध्ये आपल्या R T G S, N E F T, A T M, P O S, economic I COM, S M S, missed call alert, E C S, D B T यासारख्या सुविधासुद्धा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपल्याकडे जे परिपत्रक आपलं प्रेस नोट दिलेले आहे त्यामध्ये आम्ही सविस्तर अशी टिप्पणी आपल्याकडे सादर केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने एक शैक्षणिक जबाबदारी पार पाडण्यासाठी शैक्षणिक काम म्हणून जिल्हा परिषदेला जिल्हा परिषदेच्या शंभर शाळांना आम्ही शंभर संगणक संच पुरवलेले आहेत. यावर्षी आम्ही पन्नास दिले, पुढच्या वेळी या म्हणजे या महिन्यामध्ये आपण पन्नास देणार आहोत. एक महत्त्वाची बाब आपण त्यावेळी सामाजिक बांधिलकी म्हणून आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे आपण नेहमीच सर्व सोसायट्यांना, सचिवांना प्रशिक्षण, शिक्षण देत असतो, त्यासाठी वेगळी प्रोव्हिजन करत असतो आणि त्यासाठी सुद्धा आपण चांगलं काम केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं दरवर्षाप्रमाणे या वर्षीसुद्धा आमच्या सर्व संचालकांनी, अधिकाऱ्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलं म्हणून आपण हे या सगळ्या पाच हजार कोटीच्या व्यवसायाकडे वाटचाल करू शकलो आणि अडुसष्ट कोटी त्रेपन्न लाख हा व्यवसाय, हा नफा आपण मिळवू शकलो. त्याबद्दल संचालक आणि अधिकारी यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.